करायला एकदम साधी सोपी आणि पटकन म्हणजेच अगदीच पाच मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे. ज्यावेळी एकदम तुम्हाला काहीतरी चटपटीत असं खावंसं वाटेल त्यावेळी तुम्ही हे पटकन अशा पद्धतीने बनवू शकता. पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच सिंपल रेसिपी तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर सुरुवातीला मी काय केलेलं आहे, गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि यामध्ये एक दोन चमचे फक्त तेल घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक कांदा चिरून घातलेला आहे. आता कांदा आपल्याला थोडासा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता कांदा भाजत आला की इथं मी एक अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील आपल्याला घालून थोडासा या कांद्यामध्ये त्याला परतून घ्यायचा आहे. आता त्यानंतर इथं मी एक ढोबळी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, म्हणजे शिमला मिरची चिरून घेतलेली आहे, एक चिरून घेतलेली आहे, ती देखील यामध्ये घालून आपल्याला छान असं एक लो गॅसवर एक दोन मिनिट हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी एक अर्धा चमचा तिखट घालून घेणार आहे आणि त्यानंतर यामध्ये मी मॅगीचा मसाला घालणार आहे. एक मॅगीचं पाकिटचा मध्ये जो मसाला असतो तो मसाला यामध्ये घालून घेतलेला आहे. आता तुम्ही यामध्ये चवीसाठी थोडंसं मीठ देखील घालू शकता. आता हे छान मिक्स केल्यानंतर आता यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहे. आता साधारण इथं मी दोन वाट्या पाणी घालून घेतलेलं आहे. आता पाण्याला उकळी यायला लागली की गॅस आपला मीडियम करायचा आणि यामध्ये आपल्याला मॅगी घालून घ्यायची आणि एक दोन मिनिट आपल्याला ही मॅगी छान अशी शिजवून या पाण्यामध्ये घ्यायची. मॅगी शिजण्यासाठी जेवढं पाणी आवश्यक वाटेल तेवढं यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला ही मा मॅगी एक दोन ते तीन मिनिट छान अशी शिजवून घ्यायची. आणि या मॅगी शिजल्यानंतर आपल्याला जास्त यामध्ये पाणी वगैरे ठेवायचं नाही, आपल्याला ही थोडीशी कोरडीच करून घ्यायची, जेणेकरून यातलं मॉइश्चर थोडंसं निघून जाईल. म्हणून आपल्याला थोडीशी ही मॅगी कोरडी करून आपल्याला पूर्णपणे ही थंड करायला ठेवायची. आता ही थंड मॅगी झाली की आपण ब्रेडच्या स्लाइसवर मी असं थोडंसं टोमॅटो केचप घालून घेणार आहे आणि चमच्याने याला सगळीकडून लावून घेणार आहे आणि याच्यावरती आपण मॅगी घालून घेणार आहे. आता तुम्ही यामध्ये चिली सॉस किंवा mayonnaise देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. आता त्यानंतर दुसऱ्या एका ब्रेडच्या स्लाइसला देखील मी टोमॅटो केचप लावून दुसरा ही स्लाइस आपण याच्यावर अशा पद्धतीने घालून घेणार आहे आणि त्यानंतर थोडंसं आपण हाताने याला असं प्रेस करून घ्यायचं. आता त्यानंतर गॅसवर मी एक दुसरी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये मी एक चमचा तूप घालून घेतलेला आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल वापरलं तरी चालेल. आणि त्यानंतर हा ब्रेड आपल्याला या तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता वरून देखील मी थोडंसं चमचाभर याला तूप लावून घेणार आहे, म्हणजे हे छान असं खायला खूप टेस्टी लागतं म्हणून थोडंसं तूप घालून घेणार आहे. तुम्ही तेल वापरलं तरी चालेल. आणि अलटीपलटी करून आपल्याला एक मिनिटभर याला छान असं भाजून करपूस घ्यायचं आहे. तुम्ही मॅगीमध्ये टोमॅटो केचप किंवा mayonnaise किंवा चिली सॉस देखील घालू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मॅगीमध्ये ॲड करू शकता. आता एका मिनिटभर हे भाजून झालेलं आहे आणि छान असं आपलं हे सँडविच म्हणजे मॅगी सँडविच तयार झालेलं आहे. आता याला प्लेटमध्ये काढून घेऊया आणि मी तुम्हाला हे कट करून देखील दाखवते. अगदी खायला हे तेवढंच भारी आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. लहान मुले तर अगदी आवडीने हे खातील. तुम्ही बघू शकता किती छान हे दिसत आहे आणि तुम्ही हे टोमॅटो केचप बरोबर देखील खाऊ शकता किंवा नुसते तसे जरी खाल्ले तर तेवढेच खायला हे भारी लागतात. अगदी पाच मिनिटात ही पटकन होणारी रेसिपी आहे आणि त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने नक्की एकदा हे सँडविच करून बघा. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.